गुरुवारी झालेल्या Boeing 787च्या अपघातामुळे पूर्ण Boeing कंपनी सुद्धा पुरती हादरून गेली आहे. पण 2024मध्ये Boeingचे माजी सिनियर क्वालिटी इंजिनियर sam सॅलनपॉर आणि जॉन मिशेल बार्नेट हे एक अमेरिकन व्हिसल ब्लोअर होते, जे Boeing 787 Dreamlinerच्या प्रोडक्शन फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनला त्याच्या ठोस सुरक्षा आणि दर्जेदार अहवालासाठी ओळखले गेले होते. सॅमने 17 एप्रिल 2024मध्ये US Senate Homeland Security and Investigation of कमिटीसमोर Boeingच्या सुरक्षा दोषाबाबत त्यांनी साक्ष दिली होती. त्यामध्ये त्यांनी Boeing 787 आणि 777 मध्ये काही गंभीर तांत्रिक दोष आहेत असा त्यांनी दावा केला होता. Boeingच्या 787 Dreamliner आणि 777 मॉडेल्समध्ये फ्युजलेज म्हणजेच विमानाच्या शरीराचा भाग जोडताना अचूक मेजरमेंट केलं जात नाही आणि त्यामुळेच अतिसूक्ष्म गॅप्स, फटी राहतात आणि त्यामुळे अति प्रेशर्समुळे तेथे क्रॅक्स होऊ शकतात. यामुळेच हवेत विमानाचा अपघात होऊ शकता असा त्यांनी दावा केला होता. तर जॉन मिशेल बार्नेट हे Boeing कंपनीचे 1985 ते 2017 पर्यंत असे 32 वर्ष काम केलेले क्वालिटी कंट्रोल मॅनेजर होते. मुख्यतः 787 Dreamliner विमानाच्या प्रोडक्शन प्रक्रियेत ते काम करत होते. त्यांनी अनेक टेक्निकल आणि क्वालिटी संबंधीचे प्रॉब्लेम्स संबंधात त्यांनी रिपोर्ट केले होते, ज्यात प्रामुख्याने समावेश होता मेटल शेविंग्ज म्हणजे विमानाच्या flight-control वायरजवळ समस्या निर्माण होऊ शकते, ऑक्सिजन सिस्टममध्ये खराबी, वास्तविक वापरात चौथ्या भागात काम न करण्याची दाट शक्यता होती, स्क्रॅप प्रोडक्टचा विमान प्रोडक्शन्समध्ये वापर केला जातोय असा त्यांनी खळबळजनक दावा केला होता. पण या संदर्भात Boeing आणि Airbus या दोन कंपन्या जगामध्ये अस्तित्वात होत्या. खरं तर Boeing कंपनीची स्थापना 1916मध्ये अमेरिकेच्या शिकागो येथे झाली होती. याविरुद्ध Airbus कंपनीची स्थापना 1970मध्ये फ्रान्समध्ये झाली होती. पण Boeing आणि Airbus या दोन कंपन्यांमध्ये काही महत्त्वाचा डिफरन्स आहे, तो म्हणजे कॉकपिट आणि कंट्रोल सिस्टीम यामध्ये सुद्धा दोन्ही कंपन्यांमध्ये मोठा फरक दिसून येतो. Boeingचे कंट्रोल सिस्टीम हे योक म्हणजेच एखाद्या बसच्या स्टेअरिंग सारखं असतं आणि म्हणजेच ऑटोमेशन्समध्ये पायलटची इन्व्हॉल्वमेंट जास्त असते. तर Airbusमध्ये कंट्रोल सिस्टीम साईड स्टिक्स म्हणजे एखाद्या गेममधील जॉयस्टिक सारखं असतं. पायलटची इन्व्हॉल्वमेंट ही खूप कमी असते आणि जास्त ऑटोमेशन्सवरती भर दिला आहे. याचाच अर्थ असा की Airbus हे अधिक डिजिटल आणि सॉफ्टवेअरवर आधारित आहे, तर Boeingचे हे पायलट कंट्रोलवर जास्त भर देते. Boeingची ही डिझाईन पारंपरिक आणि पायलटवर फोकस करून बनवलेलं आहे आणि Boeing विमानाची बॉडी कार्गो रूपांतरासाठी सहज शक्य असते, म्हणजेच हे विमान सहजपणे मालवाहू विमानासाठी तयार केले जाऊ शकते. विमानाची इनफ्लाइट सिस्टीम ही पूर्णपणे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिक हायब्रिड या तत्वांवरती बेस आहे. पण या उलट Airbus कंपनीचे विमान हे आधुनिक ऑटोमेशन्सवरती भर देतात, पण हे विमान कार्गो रूपांतरासाठी तयार करणं खूप कठीण आहे. या विमानाची इनफ्लाइट सिस्टीम ही पूर्णपणे fully fly by wire system आहे.
Boeing मध्ये नॅरो बॉडीमधील 737 सिरीज, वाईड बॉडीमध्ये 787 Dreamliner आणि 777 आणि जम्बोमध्ये 747 आयकॉनिक हे याचे काही लोकप्रिय मॉडेल्स आहेत. याच्या उलट Airbus मध्ये नॅरो बॉडीमध्ये A30 आणि वाईड बॉडीमध्ये A330, A35 आणि जम्बोमध्ये A380 largest passenger plane हे काही लोकप्रिय मॉडेल्स आहेत. व्यावसायिकदृष्ट्या जर बघितलं तर दोन्ही कंपन्यांमध्ये ऑर्डर्स, डिलिव्हरी आणि विक्रीसाठी नेहमी टक्कर असते. Airbus मध्ये A320 आणि Boeing मध्ये A737 यांच्यामध्ये जगभरात मोठी स्पर्धा आहे. Airbus चे A380 हे जगातील सर्वात मोठे प्रवासी विमान आहे, तर काहीच वर्षापूर्वी Boeing मध्ये 747 हे A380ला टक्कर देण्यासाठी मार्केटमध्ये आला आहे. दोन्ही विमानं हे अत्यंत सुरक्षित आणि कठोर नियंत्रणाखाली बनवले जातात. मात्र दोन crash नंतर Boeing चे 737 मॅक्सला काही काळ बंदी आली होती. पण Boeing च्या तुलनेत जर बघितलं तर Airbus ने खूप कमी कालावधीमध्ये सर्वात जास्त ग्रोथ केली आहे. या सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा ओपिनियन काय आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.